अतिवृष्टीने नुकसान झालेल्या गावात कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी केली पाहणी. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीने शेवगाव पाथर्डी भागातील अनेक गावांना पुराचा धोका निर्माण झाला. यामुळे शेती पिकांचे देखील नुकसान झाले. काही घरांचे देखील नुकसान यामध्ये झाले. आज कृषीमंत्री दत्ता भरणे यांनी शेवगाव तालुक्यातील भगूर या ठिकाणी बांधावर जाऊन शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीची पाहणी केली. यावेळी सरसकट पंचनामे करण्यात येतील. पंचनामे पूर्ण झाल्यानंतर 10 दिवसांच्या किंवा दिवाळीपूर्वी सर्व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना त्याची मदत दिली जाईल, असं कृषीमंत्री दत्ता भरणे यांनी म्हटले आहे.
खरंच आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि अजून होऊ शकते, अजून हे संकट काय टळलेलं नाहीये. आज आपण सगळ्या राज्याचा जर विचार करायचा झाला तर राज्यामध्ये साधारणतः एकूण राज्यामध्ये जवळजवळ 83 लाख एकराचं नुकसान, खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतीच्या पिकाचं नुकसान झालेलं आहे. आणि आपल्या अहिल्यानगरचा जर विचार करायचा झाला तर अहिल्यानगरमध्ये साधारणतः 7,49,000 एकर शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे. आणि त्यामध्ये ह्या महिन्यामध्ये 7,49,000 आजचा आकडा आहे आणि ह्या महिन्याचा जर आपण विचार केला तर या महिन्यामध्ये 6,34,000 एकर क्षेत्राचं नुकसान झालेलं आहे. म्हणजे या महिन्यामध्ये जवळजवळ 80% नुकसान हे 80-85% म्हटलं तरी नुकसान हे महिन्यामध्ये झालेलं आहे. आणि मला आपल्या माध्यमातून अहिल्यानगरमधील सगळ्या जिल्ह्यातील सगळ्या शेतकरी बांधवांना एक सूचित करायचं आहे, शेवटी हे निसर्गाचं संकट आहे आणि या संकटामध्ये आपल्या सगळ्यांना सामोरं गेलं पाहिजे. निश्चित प्रकारे ज्या ज्या शेतकऱ्यांचं या अतिवृष्टीमुळे शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे, काहींच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे, काहींच्या घराची पडझड झालेली आहे, काही ठिकाणी पशुधन वाहून गेलेलं आहे, काही ठिकाणी किंवा ज्या ज्या गोष्टी या अतिवृष्टीमुळे जे जे नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे, सामान्य नागरिकांचं झालेलं आहे, त्या सर्वांचे नुकसान भरपाईचे पंचनामे करण्याचे सूचना आदेश या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, या सर्वांनी दिलेले आहेत. हे तिन्ही नेते आज संपूर्ण राज्यामध्ये दौरा करतायत. ते शेतकऱ्यांच्या व्यथा, शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन शेतकऱ्याला असणार आलेल्या संकटामध्ये शेतकऱ्याला धीर देण्याचं काम हे आम्ही सगळीच मंडळी राज्य शासनाच्या वतीनं करतोय आज. त्यामुळं निश्चित प्रकारे आपल्या जिल्ह्यातील मी शेतकरी बांधवांना एवढंच सांगतो, जे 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 नुकसान जे ज्या या अतिवृष्टीमुळे झालं असेल, ज्या त्या प्रकारचं असेल, त्या सर्वांना नुकसान भरपाई ही पंचनामे पूर्ण झाल्यानंतर 10 दिवसाच्या आत किंवा दीपावलीच्या पूर्वी सर्वांना ही नुकसान भरपाई दिली जाईल.
काही शेतकऱ्यांनी पीक विमे सुद्धा काढलेले आहेत, तर पीक विमा कंपन्यांना काही निर्देश सरकारने दिलेत का?
पीक विम्याच्या बाबतीमध्ये आज म्हणण्यापेक्षा आज आपल्याला जी NDRF किंवा SDRF च्या वतीनं जी मदत होती, जी होती, जे त्यांचं मदत असती ती आपण पहिल्यांदा ती आपण ते मदत त्यामुळे घेतोय.
काल मंत्रिमंडळाची बैठक झाली, त्यामध्ये या आपत्तीबद्दल कुठलाही विषय घेण्यात आला नाही.
शेवगाव पाथर्डी तालुक्यात सरसकट.
कशा प्रकारे मदत केली जाईल या संदर्भात कसलीही स्पष्टता नव्हती,
तुम्हाला कोणी सांगितलं विषय घेतला गेला नाही?
पण काही स्पष्टता.
मंत्री मी आहे असं नाही, मी मंत्री मी आहे साहेब. विषय तिथं झाला, चर्चा झाली, त्यामुळे आम्ही पण सगळी मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, मंत्रिमंडळाचे सहकारी असतील, शेवटी आम्ही पण शेतकऱ्याची मुलं आहेत. त्यामुळे शेतकऱ्याच्या अडचणीविषयी किंवा शेतकऱ्याला आता एवढं मोठा प्रसंग, एवढं अति हे झाले, त्यामुळे त्याची चर्चा तर झालेलीच आहे. त्यामुळे आज त्या चर्चा झाल्यानंतरच राज्यामध्ये सगळेच मंत्री, त्या त्या जिल्ह्याचे पालकमंत्री किंवा त्यातले सगळे प्रमुख हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये दौरा करतायत, शेतकऱ्याच्या नुकसानीची पाहणी करतायत आणि जे नुकसान झाले त्या शेतकऱ्याला खरं तर आज नुकसान आहे, त्या शेतकऱ्याला आज धीर दिला पाहिजे, शेतकऱ्याला थोडं त्याला समजून हे केलं पाहिजे की बाबा शेवटी हे संकट आहे, हे काय कुणी वैयक्तिक कुणी घडवलेलं संकट नाही, हे निसर्गाचं संकट आहे आणि या निसर्गाच्या संकटामध्ये निश्चित प्रकारे आपण कुठेतरी त्याला एक कुठेतरी आपण उभं राहिलं पाहिजे. त्यासाठी आज आम्ही सगळेजण फिरतोय, लोकांच्या व्यथा, लोकांच्या अडचणी ऐकतोय आणि यातनं सुद्धा आता आज लोकांचे सगळेच आम्ही फिरून येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या मीटिंगमध्ये बाबा आपण अजून शेतकऱ्याच्या दृष्टीने कुठलाही हित निर्णय घेणं हिताच आहे किंवा शेतकऱ्याला काय मदत केली पाहिजे ती मदत करण्याचा प्रयत्न आम्ही सगळेजण करू.
किसन शिंदे यांनी या दौऱ्यावर टीका केलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की मंत्रालयात बैठक घेऊन तातडीनं शेतकऱ्यांना एकरी 50,000 द्या आणि जे गुरं मरत आहेत त्यांना केवळ 37,000 जे दिले जातात तो GR जो आहे तो मागे घ्या.
जे नियमाने आहे ते आता आपण पहिल्यांदा देऊया. या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे शेवटी शेतकऱ्यांना ही रक्कम त्यांच्या दृष्टिकोनातून अपुरी आहे, तुटपुंजी आहे, याबद्दल काय दुमत नाही. परंतु या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे आम्ही येणाऱ्या मंत्रिमंडळामध्ये आज सगळेजण फिरून त्यामध्ये माहिती घेऊन काहीतरी योग्य तो निर्णय घेतील. परंतु तुम्हाला मी आज सांगतो की आम्ही कुठल्याही हे राज्य सरकार हे कुठल्याही शेतकऱ्याला या अतिवृष्टीच्या काळामध्ये वाऱ्यावर सोडणार नाही.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज जे पूरग्रस्त नागरिक आहेत, शेतकरी आहेत, त्यांच्यासाठी किराणा किटचं वाटप सुरू केलेलं आहे. त्यावरून आता संजय राऊतांनी देखील राजकारण करायला सुरुवात केली. त्यांचं म्हणणं आहे की अशा पद्धतीने फोटो छापून मदत करणं किती योग्य आहे?
माझं म्हणणं आहे, हा काळ शेतकऱ्यांच्या अडचणीचा आहे, दुःखाचा आहे, शेतकऱ्यांना सावरण्याचा आहे. या अडचणीच्या काळामध्ये, दुःखाच्या काळामध्ये कुणीच, मी माझ्या सकट म्हणतो, यामध्ये कुणीच राजकारण करू नये.
ज्या परिवाराचं पूर्ण
तुम्ही म्हणताय सर, हे नैसर्गिक संकट आहे. नैसर्गिक संकट असताना ओढे, नाले किंवा नद्यांलगत जे अतिक्रमण होतंय ते एक मानवनिर्मित संकट आहे. याच्यावर आता सरकार काय करणार?
100% यासाठी आता पूर्वी नव्हतं, पण आपल्याला माहित आहे की पाऊस जो पडतोय तो एकाच दिवशी, वार्षिक वर्षाच्या सरासरी एका दिवशी पडतोय. त्यामुळे लोकांना निश्चित प्रकारे कळतंय. आपण जे म्हणलं नदी असतील, ओढे असतील, या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे राज्य सरकारला तर नक्की विचार त्या बाबतीमध्ये करावा लागेल.
जे घरच पूर्ण वाहून गेलेत अशा
नागरिकांचं म्हणणं आहे की सरसकट पंचनामे करण्यात यावे विदाऊट हे करता.
माझं काय म्हणणं आहे, जे पंचनामे असतील, जे जे नुकसान झालं असेल त्यांचे सगळ्यांचे पंचनामे, एक तुम्ही म्हणता एक गुंठ्याचं क्षेत्र पण शिल्लक राहणार नाही. ज्याचं नुकसान झालंय त्याचं एकराचं म्हणत नाही मी, एक गुंठ्याचं पण क्षेत्र शिल्लक राहणार नाही.
प्रत्येक नागरिक हा सेतू जाऊ शकत नाही, त्याच्यामुळे सरसकट पंचनामे करावे आमची नागरिकांची मागणी.
मी तुम्हाला एवढं सांगतो, शेतकऱ्यांनी जायची गरज नाही, आमचे अधिकारी जाऊन तिथं पंचनामे करतील. एक एकराचं नाही, एक गुंठ्याचं सुद्धा क्षेत्र शिल्लक ठेवणार नाहीत.
जे घरच वाहून गेलेत किंवा ज्या घराचंच पूर्ण नुकसान झाले यांच्यासाठी तातडीची काय मदत?
तातडीची मदत कलेक्टर साहेबांकडे असते, त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे तो त्यांच्याकडे तो पैसे पण असतात. त्यामुळे या बाबतीमध्ये तहसीलदार साहेब कुठे गेले? तहसीलदार साहेब, ज्याची घरं वाहून गेले त्यांना किट आणि ताबडतोब जी आपण लगेच ताबडतोब जी मदत देतो ती कलेक्टर साहेबांना सांगा ताबडतोब ती मदत द्यायला, आणि मदत पण द्यायला सांगा, ताबडतोब जी आपण मदत देतो.
पीक नुकसान तर आपण देतोय, मात्र काहीच्या जमिनीच वाहून गेलेल्या आहेत, अशासाठी आता काय वेगळं?
जमिनी वाहून गेलेलं सुद्धा आपल्याकडे पैसे आहेत, आपण जमीन वाहून गेलेलं सुद्धा आपण त्यांना पण पैसे देतो.
सर, सणासुदीच्या पार्श्वभूमीवर तोंडावर असताना आज बळीराजा संकटात सापडलाय. केवळ अहिल्यानगर नाही तर राज्यात दिवाळीपूर्वी दिलासा मिळेल या सगळ्यांना?
100% दिवाळीपूर्वी ज्यांचं ज्यांचं आता आपण पंचनामे अहवाल आला म्हणजे सगळ्यांचंच आपणच दीपावली या 10 दिवसामध्ये, आता पाऊस अजून काही ठिकाणी अजूनही पडतोय, ह्या 10 दिवसामध्ये आपण जे शेतीचं नुकसान झाले त्याचे नुकसान भरपाईचे पंचनाम्याचं काम आपण लवकरात लवकर संपवतोय आणि 10 दिवसामध्ये पंचनाम्याचं काम संपल्यानंतर पुढच्या 10 दिवसामध्ये किंवा दिवाळीच्या पूर्वी शेतकऱ्याला संपूर्ण त्याची नुकसान भरपाईची रक्कम दिली जाईल.
काल मंत्रिमंडळाची बैठक झाली, त्याच्यात चर्चाही झाली तुम्ही म्हणताय, पण काही निर्णय झाल्याचं समोर आलं नाही. नेमकं कशा प्रकारचे निर्णय?
निक्सन आज आम्ही सगळेजण फिरतोय, मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ठरलं की आज सगळ्या प्रत्येकाने प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन प्रत्येक तिथं जिथं जास्त नुकसान झालं तिथं अडचण मग तिथं जावं, आणि कृषी मंत्री म्हणून मी आज तुमच्या इथं आलेलो आहे. चला, ओके, thank you.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.